नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण दहा लाख रुपये anudan आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांना जे मिळणार आहे त्याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. मित्रांनो, आज आज आपण आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांना सानुग्रह anudan योजना जे सुरू केले सरकारनं त्याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. बघा, आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या कामाचे स्वरूप लक्षात घेता कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू आल्यास दहा लाख व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास पाच लाख रुपये रकमेचे सानुग्रह anudan लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. याबाबत सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत यांनी केलेल्या सततच्या पाठपुराव्याला यश आले असून या संदर्भात महाराष्ट्र शासनाचा आदेश निर्गमित करण्यात आला आहे. एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून हा निर्णय लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सानुग्रह anudan लागू करण्यासाठी प्रतिवर्ष अंदाजे एक पॉईंट झिरो पाच कोटी इतका आवर्ती निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यासाठी आवश्यक असणारा निधी आगामी अधिवेशनात पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात आली आहे. अशा प्रकारे आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांना पाच लाख रुपये तसेच कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास दहा लाख रुपये सानुग्रह anudan मंजूर करण्यात आलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.